आज आपण मस्त अशी टम्म फुगलेली पुरी आणि त्याचबरोबर स्वादिष्ट अशा बटाट्याच्या भाजीचा बेत करणार आहोत. नमस्कार, मी स्वाती आणि आज आपण पुरी भाजीची रेसिपी करणार आहोत. ही पुरी भाजीची रेसिपी इतकी छान होते की तुम्ही हॉटेलचं जेवण देखील विसरून जाल. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करू. सर्वात प्रथम मी गॅसवरती कुकरमध्ये 6 बटाटे उकडण्यासाठी ठेवले आहेत. तोपर्यंत आपण कणिक मळून घेणार आहोत. पुरीसाठी इथे मी अर्धा किलो गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये आता 1 छोटा चमचा मीठ घातला आहे. 4 ते 5 चमचे बारीक रवा घालायचा आहे. त्याचबरोबर 1 छोटा चमचा साखर घालायची आहे. आणि यामध्ये आता कडकडीत तेलाचं मोहन न घालता साधं रूम टेम्परेचरचं जे आपल्या घरामध्ये तेल असतं ते साधं तेल आता यामध्ये आपण 2 चमचे घालणार आहोत. त्यामुळे पुरी एकदम छान होतात. तर आता हे तेल सर्व पिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे किंवा चोळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे सर्व पिठाला हे मोहन लागलं पाहिजे. आता हळूहळू करून यामध्ये पाणी घालायचं आहे आणि घट्ट असं हे कणिक मळून घ्यायचं आहे. आता सर्वात प्रथम आपण यामध्ये रवा घातला आहे, त्यामुळे पुरीला बाइंडिंग छान येतं, कारण गव्हाच्या पिठामुळे काय होतं, मऊ पडण्याची शक्यता असते. तर रवा घातल्यामुळे त्याला बाइंडिंग छान येतं आणि पुरी बराच वेळ फुगलेली राहते आणि साखर घातल्यामुळे याला छान असा कलर येतो. आता इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे हे घट्ट कणिक मळून तयार झालं आहे. कणिक एकदम घट्टच मळायची आहे. त्यावरती 1 ते 2 चमचे तेल घालू, आणखी एकदा व्यवस्थित मळून घेऊ आणि याला झाकून आपण 10 ते 15 मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊ. आता बटाटे देखील उकडले गेले आहेत. आता इथे मी सर्व बटाटे घेतले आहेत. तिथे 6 बटाटे घेतले आहेत मी, ते अर्धे अर्धे कट करून शिजवले होते. आता आपण काय करू, यातले 2 बटाटे साईडला काढून ठेवू आणि बाकी सर्व अशा प्रकारे हाताने त्याचे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत. कारण जी आपण भाजी करणार आहोत ती भाजी अशा प्रकारे तुकडे केल्याने खूप छान लागते किंवा हाताने अशा प्रकारे स्मॅश करून घ्यायचं आहे. खूप जास्त करायचं नाही, मोठे मोठे तुकडे त्यात राहिले पाहिजेत. आता अशा प्रकारे हे मोठे तुकडे झाले आहेत. आता हे 2 बटाटे जे आपण साईडला काढले होते ते एकदम स्मॅश करून घ्यायचे आहेत, कारण जेव्हा आपण मोठ्या तुकड्याच्या बटाट्यामध्ये हे स्मॅश केलेले बटाटे घालतो तेव्हा भाजी एकदम अशी दाटसर तयार होते. आता हे साईडला ठेवून देऊ. त्याचबरोबर मी ते हिरवे वाटाणे घेतले आहेत, जे ताजे मटार असतात ते, किंवा तुम्ही फ्रोझनचे देखील वापरू शकता. आता त्याचबरोबर इथे लागणार आहे आपल्याला 1 मोठा कांदा आणि 1 मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे. त्याचबरोबर आलं, लसूण, मिरची यांची 2 चमचे पेस्ट. आता आपल्याला काही मसाले लागणार आहेत. त्यामध्ये आहे 1 चमचा धना पावडर, 1 चमचा जिरे पावडर, थोडासा चाट मसाला, 1 चमचा गरम मसाला आणि लाल तिखट. आता हे सर्व मसाले आपण इथे घेतले आहेत. तर चला आपण भाजी करण्यासाठी सुरुवात करू. मसाले हे कंपल्सरी घ्यायचे आहेत, त्याचमुळे भाजीला खूप छान चव येते. गॅसवर कढई ठेवली आहे.
कढईमध्ये 5 ते 6 चमचे तेल घालायचं आहे. गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवायचा आहे. जोपर्यंत आपली भाजीची प्रोसेस पूर्ण कंप्लीट होत नाही तोपर्यंत गॅस मोठ्या आचेवरतीच चालू ठेवायचा आहे. तेल गरम झालं आहे. यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कांदा, टोमॅटो, आलं लसूण मिरचीची पेस्ट आहे ती आता यामध्ये आपण घालून घेणार आहोत. सर्वात प्रथम आलं लसूण मिरचीची पेस्ट घालून घेऊ. 2 चमचे इथे ही पेस्ट घेतली आहे आणि टोमॅटो आणि कांदा दोन्ही एकत्रच आपण यामध्ये तेलामध्ये घालणार आहोत. गॅस मोठ्या आचेवरती चालू ठेवून एकसारखं मिक्स करत हे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. दोन्ही एकत्र घातल्यामुळे अगदी छान व्यवस्थित भाजले जातात, खूप जास्त वेळ लागत नाही. आणि दुसऱ्या साईडला गॅसवरती मी 2 ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे, कारण तेच पाणी आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. आता तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये कांदा आणि टोमॅटो एकदम सॉफ्ट झाले आहेत. जे सर्व मसाले आपण घेतले होते ते सर्व मसाले एकत्र आपण यामध्ये घालायचे आहेत. त्याआधी आपण यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर घातली आहे. आता जे सर्व मसाले होते ते सर्व मसाले आपण एकत्र यामध्ये घालायचे आहेत. मिक्स करून घेऊ आणि मसाले करपू नयेत यासाठी आपण थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे. त्यामुळे काय होईल, मसाले अजिबात जळणार नाहीत किंवा करपणार नाहीत आणि सर्व मसाले मस्त एकजीव होतील. आता हे मिक्स केल्यानंतर आपण वाटाणे घेतले होते ते देखील यामध्ये घालून घेऊ आणि जे बटाटे आपण मॅश करून ठेवले होते ते देखील यामध्ये घालायचे आहेत. गॅस सध्या मोठ्या आचेवरतीच चालू आहे. बटाटे व्यवस्थित मिक्स करून घेऊ म्हणजे मसाले सर्व बटाट्यांना व्यवस्थित लागले जातील. आता जर तुम्हाला अशी भाजी आवडत असेल तर याच कन्सिस्टन्सीमध्ये आता तुम्ही ही भाजी देखील पुरीबरोबर खाऊ शकता, कारण ही भाजी देखील खूपच मस्त लागते. आता यामध्ये आपण 2 ग्लास गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणी घातल्यामुळे भाजीची चव आणखीनच वाढते, त्यासाठी इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे. भाजीला छान 2 ते 3 उकळी येऊ द्यायचे आहेत. उकळी आल्यानंतर याच्यावरती प्लेट झाकून फक्त 5 मिनिटांसाठी आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. ही अशा प्रकारे तयार केलेली बटाट्याची भाजी खूपच छान लागते. जर तुम्ही एकदा अशी बटाट्याची भाजी करून खाल्लात तर तुम्ही पनीर काय हॉटेलची भाजी देखील विसरून जाल, इतकी टेस्टला अप्रतिम होते. जर तुम्हाला हवा असेल तर मॅशरने देखील अशा प्रकारे भाजी थोडीशी मॅश करून घेऊ शकता, त्यामुळे भाजी एकदम एकजीव होते. पण ऑलरेडी आपण हातात बटाटे मॅश केले होते त्यामुळे याची आता गरज लागणार नाही. आता छानपैकी 1 ते 2 उकळी येऊ देऊ आणि प्लेट झाकून 5 मिनिटांसाठी याला वाफ काढून घेऊ. तोपर्यंत दुसऱ्या साईडला आपण जी कणिक मळून ठेवली होती ती देखील एकदम व्यवस्थित तयार झाली आहे.
आणि ही भाजी जेव्हा आपण घेतो तेव्हा या भाजीवरती कंपल्सरी लिंबू तेवढं पिळून घ्या, त्यामुळे भाजी टेस्टला खूपच छान लागेल. आता 5 मिनिट झाले आहेत, प्लेट काढून पाहू. एकदम परफेक्ट भाजी अशी दाटसर तयार झाली आहे आणि तुम्ही पाहू शकता भाजीला थोडासा कट देखील आला आहे. आता गॅसची फ्लेम ऑफ करायची आहे आणि परफेक्ट याच कन्सिस्टन्सीमध्ये भाजी असताना गॅस बंद करायचा आहे. खूप दाटसर करायची नाही भाजी, कारण भाजी जशी गार गार होत जाते ना तशी आणखी थोडी दाटसर होत जाते. आता भाजी तर तयार झाली. आता गरमागरम पुरी करायला आपण सुरुवात करू. वरून थोडीशी भाजीवरती कोथिंबीर घालू आणि तुम्हाला मी चमच्यामध्ये घेऊन दाखवते की भाजी कशी परफेक्ट रेडी झाली आहे. आता हे साईडला ठेवून देऊ आणि आपली पुरीसाठीची कणिक पाहू. कणिक देखील एकदम व्यवस्थित रेडी झाली आहे. कणिक मळून ना 10 मिनटं साईडला ठेवायचंच, त्यामुळे काय होतं, रवा जो आपण घातला आहे तो सॉफ्ट होतो आणि कणकेमध्ये अगदी व्यवस्थित मिक्स होतो. इथे आपण बारीक रवा घेतला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल, मोठा असेल तर तो तुम्ही मिक्सरला एकदा फिरवून घ्या, त्यामुळे एकदम परफेक्ट कन्सिस्टन्सीमध्ये तो तयार होईल. आता अशा प्रकारे मी सर्व कणकेचे गोळे करून घेणार आहे. असे तुम्ही गोळे बनवू शकता किंवा मी आता व्हिडिओमध्ये दाखवत आहे अशा प्रकारे एकदम मोठा गोळा घेऊन त्याचे तुकडे, छोटे छोटे तुकडे कट करून देखील तुम्ही गोळे बनवू शकता. आता मी पळपुटावर तुम्हाला पुरी कशी लाटायची ते दाखवणार आहे, म्हणजे कणकेची पुरी कशी लाटायची ते दाखवणार आहे. जर तुमच्याकडे पुरी यंत्र असेल तर ते देखील तुम्ही ते वापरू शकता. थोडंसंच तेल लावायचं आहे आणि अशा प्रकारे अगदी हलक्या हाताने हे व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. एकसारखं लाटून घ्यायचं आहे आणि तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. इतके असे पातळसर लाटून घ्यायचे आहे, खूप जाड किंवा खूप पातळ लाटायचं नाही. आता मी इथे सर्व कणकेचे गोळे तयार करून घेतले आहेत आणि पटापटा पुरी लाटून घेत आहे. गॅसवरती तेल गरम होण्यासाठी ठेवलं आहे. रवा एकदम व्यवस्थित कणकेमध्ये मुरला गेला आहे. साखर घातल्यामुळे ते पुरीला खूप सुरेख असा कलर येतो. तर अशा प्रकारे पाहू शकता तुम्ही. तुम्हाला जर हवा असेल तर पळपुटावरती असं लाटून घेऊ शकता किंवा तुम्ही पुरी यंत्रावरती देखील करू शकता. आता तेल परफेक्ट गरम झालं आहे हे कसं ओळखायचं, छोटासा कणकेचा गोळा टाकायचा तेलामध्ये, तो पटकन वर आला की तेल परफेक्ट टेम्परेचरला गरम झालं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ते मोठी ठेवायची आहे, बारीक अजिबात करायची नाही. आणि तुम्ही पाहू शकता आपण यामध्ये पुरी सोडल्यानंतर ती लगेच पटकन तळून वरती आली म्हणजे तेलाचं टेम्परेचर एकदम परफेक्ट रेडी झालं आहे. आणि एकच नाही, जितक्या तुम्ही पुरी अशा प्रकारे कराल त्या सर्व अशा टम्म फुगलेल्या असतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेल अजिबात पीत नाहीत किंवा तेल जास्त ओढत नाहीत. आता तुम्हाला पुरी बघितल्यानंतरच लक्षात आलं असेल की पुरीने तेल अजिबात ओढलं नाही, एकदम परफेक्ट अशी ही पुरी रेडी झाली आहे. तर तुम्ही देखील नक्की हा बेत करून बघा, तुम्हाला देखील ही भाजी आणि पुरी खूपच आवडतील, इतक्या आवडतील की तुम्ही बाहेर हॉटेलचं जेवण देखील विसरून जाल. तर गरमागरम पुरीबरोबर मस्त अशी ही बटाट्याची भाजी रेडी झाली आहे. त्याचबरोबर कांदा आणि लिंबू हे मस्ट आहेत, तर त्यासाठी अशा प्रकारे तुम्ही बेत करून पहा. आणि मी सांगितलं आहे व्हिडिओमध्ये तशाच प्रकारे कणिक मळा, तुमची देखील पुरी एकदम परफेक्ट होते. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर रेसिपी तुम्ही करून पाहिलात तरी देखील मला कमेंट नक्कीच सांगा आणि असा बेत तुम्ही आजच्या आज घरी करा. परत भेटू आपण पुढील रेसिपीसह, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.